Annpurna स्वादिष्ट चविष्टमध्ये आपले स्वागत. आज आपण बनवणार आहोत नागपंचमीसाठी ज्वारीच्या लाह्या. तर मी ही लाह्याची ज्वारी घेतलेली आहे, ही खास बाजारात मिळते. तर आपण याला आहे ना पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे, त्यासाठी मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. आता ही लाह्यासाठी जी ज्वारी घेतलेली आहे ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ते आता आपण या पाण्यामध्ये ओतून घेऊया. आता उकळलेल्या पाण्यामध्ये ज्वारी वतल्यानंतर गॅस लगेचच बंद करायचा आहे आणि 1-2 मिनिटासाठी याला झाकून ठेवायचं आहे. आता 2 मिनिटं झालेले आहेत, आपण याच्यावरचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे एका सुक्या कपड्यावरती पसरवून ठेवायचं आहे. आता यावरचं पाणी काढून घ्यायचं आहे, पाणी अगदी सगळं नितळून घ्यायचं आहे. आता पाणी नितळून घेतलेलं आहे. आता ही ज्वारी आपण एका कपड्यावरती अशी पसरवून टाकायची आहे, पुसून घ्यायची चांगली स्वच्छ. आता ही ज्वारी असं याच कपड्याने अशी कोरडी करून घ्यायची, स्वच्छ एकदम कोरडी झाली पाहिजे. आता अशा ह्या हे शाळू पसरून घेतलेले आहेत, असे एकदम कोरडे करायचे आहेत. एक तासभर तरी याला असं ठेवायचं आहे आणि मग आपण याच्या लाह्या पाडून घ्यायचे आहेत. आता शाळू कोरडे झालेले आहेत, 1 तास झालेला आहे. आता आपण याच्या लाह्या पाडून घेऊया. कढई गरम झालेले आहे. आता थोडे थोडे शाळू यामध्ये टाकायचे आहेत आणि यावरती झाकण ठेवायचं आहे. आता तुम्ही बघू शकता लाह्या किती छान यायला लागले. असं कढई गरम करून त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मग लाह्या आपल्या आपणच उठतात. आता आपण कढईवरचं झाकण काढून बघूया किती छान लाह्या आलेल्या आहेत त्या. बघा तुम्ही, खूप सुंदर लाह्या आलेल्या आहेत आपल्या. अशा सगळ्या लाह्या करून घेणार आहे मी. आता परत आपण शाळू घातलेले आहे. गॅस मोठा करायचा आहे, त्यावरती असं झाकण ठेवायचं आहे. आता परत लाह्या आपल्या तयार होत आहेत. तुम्ही बघा, परत एकदा मी शाळू घातलेले आहेत, किती छान लाह्या उठायला लागलेल्या आहेत. अशा सगळ्या लाह्या आपण तयार करून घेणार आहोत. आता दुसऱ्यांदा घातलेल्या पण लाह्या बघू शकताय तुम्ही किती छान आलेल्या आहेत. आता या पण आपण काढून घ्यायच्या आहेत. अशा ह्या ज्वारीच्या लाह्या तयार झालेल्या आहेत. नागपंचमी स्पेशल ज्वारीची लाही तुम्ही करू शकता. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.